कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय टोमॅटोची चकलीपासून टोमॅटो पावडर, टोमॅटो पावडरपासून चिप्सवरती घ्यायला एकदम चटपटीत असा टोमॅटो मसाला बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही कमेंटमध्ये मला कळवा. तर घरगुती आपल्याला एकदम दुकानचे चिप्स कसे खायला भेटतात असे चिप्स आपल्याला इथे भेटतात ते. तर बघा चिप्स किती छान झालेले आहे आणि खायला पण एकदम चविष्ट आणि खूप छान असे लागतात. तर असं वाटत नाही की आपण घरच्या घरी बनवले. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ते एवढे 1 किलो 1-1.5 किलो टोमॅटो घेतलेले आहेत. घरात जर टोमॅटो असले तर वाया नाही घालायचे. आज आपण टोमॅटोची पावडर किंवा पावडरसुद्धा बनवू शकतो आणि हे टोमॅटो आपल्याला वर्षभरसुद्धा खाता येईल अशा पद्धतीने आज आपण बनवून ठेवणार आहोत. तर मी इथे टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर टोमॅटो धुवून आपण एखाद्या सुती कापडावरती काढून घेऊया. टोमॅटो आपण सुकून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कट करून घ्यायचे. तर आपण याच्यावाले तोंड काढून घ्यायचे पहिल्यांदा. अशा पद्धतीने हे तोंड काढून घ्यायचे आणि एकदम गोल गोल आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. रेसिपी कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर तुमच्याकडं टोमॅटो पावडर कशी बनवते कशी नाही नक्की मला सांगा कमेंट करून. तर सगळे टोमॅटो आपण असेच कट करून घेऊया. रेसिपी आवडली तर लाईक तर नक्कीच करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला असे टोमॅटो पूर्णपणे आपण कट करून घेऊया. तर पूर्णपणे आपल्याला टोमॅटो चिरून झालेले, कट करून झालेले. तर आपण आता उन्हामध्ये ठेवून देऊया. एखाद्या पातळ कापडावरती किंवा अशी परात जरी ठेवली तरी काही हरकत नाही. तर आता आपण मी एक बाजावरती कापड ठेवून त्याच्यावरती वाळत घालून घेणार आहे. इथे आपण टोमॅटो सुकत घालून घेतलेले आहे बघा. तर आता हे दिवसभर आपल्याला उन्हामध्येच ठेवायचे आहेत. बघूया सुकल्यानंतर. टोमॅटो बघा किती छान असे मस्तपैकी वाळून एकदम कुरकुरीत झालेले, एकदम कडक झालेले. याची तुम्ही पावडरसुद्धा बनवू शकता. आपण ज्यावेळेस चिप्स वगैरे बनवतो त्या चिप्सवरती आपल्याला टोमॅटो चिप्स वगैरे असं बनवायचं असेल तर त्याच्यावरती पावडर टाकून खायला किंवा भाजीलासुद्धा चालेल. मध्ये थोडेसे असे जरी टाकून दिले तरी पण चालतात, खूप छान होतं आणि एकदम कडक आणि एकदम कुरकुरीत असे मस्तपैकी आपल्याला टोमॅटो झालेले आहे. याच्यावर आपण पावडरसुद्धा बनवून ठेवू शकतो. तर बघा किती एकदम कडक झाली मस्तपैकी, एकदम छान असे मस्त कडक झालेले आहेत. टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो थोडेसे मिक्सरला आपण बारीक दळून घ्यायचे. तर इथे मी थोडेसे टोमॅटो दळून घेते. तर इथे मी थोडेसे टोमॅटोची पावडर करून घेतलेली आहे बघा. इथे थोडेसे चिप्स पण तळून घेतलेले आहे, आपल्याला चिप्सवरती घालून घ्यायचे. तर आपण आता हे मिश्रण एकत्र करून घेऊया.
इथे मी घेतलेले 1 चमचा टोमॅटो पावडर, थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे, इथे थोडासा मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतला, कुठलाही मसाला घेतला, तुम्हाला जो आवडेल तो मसाला घेतला तरी चालेल, किंवा लाल मिरची पावडर घेतली तरीही चालेल. छान मिक्स करून घेऊया. आता इथे मी काही चिप्स घेतलेले आणि काही साईडला काढलेले आहे. तर याच्यावरती आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. तर बघा इथं मसाला लावून घेतला आहे मी काही चिप्सला. तर बघा किती छान दिसतं ते. इथे चिप्स खूप छान झालेले आहेत आणि खूप टेस्टी पण झालेले आहेत, एकच नंबर झालेले आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि असे स्टार्टिंगला असे टोमॅटो चकल्या करून उन्हामध्ये वाळून तुम्ही त्याच्यावाली पावडर बनवून घेऊ शकता. हे तुम्ही भाजीलासुद्धा घालू शकता आणि याच्यावाले असे पावडरसुद्धा बनवू शकता. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. इथे आपण टोमॅटो पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथे बघा टोमॅटो पावडर किती छान अशी झालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही चटपटीत काळा मीठ, लाल मिरची पावडर किंवा काळा मसाला कुठलाही टाकू शकता, खूप छान लागतं. तर अशीच पावडर बनल्या जाते आणि खूप चटपटीत लागते. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घातली तर लहान मुलांना खूपच आवडेल. तर नक्की अशी रेसिपी करून बघा.